सात ऑगस्टला राहुल गांधींनी एक वादळी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. आयोग निवडणुकीत भाजपला मदत करण्यासाठी व्होट चोरी करतोय असा मोठा दावा राहुल गांधी यांनी केला. राहुल गांधी यांचा रोख दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर झालेल्या राज्यातल्या विधानसभा निवडणुकांकडे होता. त्यांच्या या आरोपांनंतर देशात एकच खळबळ उडाली. राहुल गांधी हे पुरावे देऊन बोलले असल्यामुळं देशातल्या निवडणुकांमध्ये खरंच व्होट चोरी होते का असे प्रश्न विचारले जाऊ लागले. त्यांच्या या आरोपांवर निवडणूक आयोगानं उत्तर द्यावं अशी मागणी केली जात होती. आयोगाकडून दहा दिवस यावर काहीही प्रतिक्रिया आली नाही. अखेर रविवारी सतरा ऑगस्टला निवडणूक आयोगानं एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी राहुल गांधी यांच्या आरोपांना थेटपणे नाव न घेता उत्तरं दिली. निवडणूक आयोगाच्या या पत्रकार परिषदेत नेमकं काय घडलं, राहुल गांधी यांच्या आरोपांवर ज्ञानेश कुमार यांचं म्हणणं काय, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. राहुल गांधी यांनी सात ऑगस्टच्या पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावर व्होट चोरी आणि भाजपशी संगनमत असल्याचा आरोप केला होता. सर्वप्रथम या आरोपांवर उत्तर देताना मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार म्हणाले की आमच्यासाठी कोणताही सत्ताधारी पक्ष किंवा विरोधी पक्ष नाही, आमच्यासाठी सगळे पक्ष समान आहेत. जर चुका दूर करण्यासाठी योग्य वेळी अर्ज केला गेला नाही आणि नंतर व्होट चोरीसारखे शब्द वापरून देशातल्या जनतेची दिशाभूल केली तर हा लोकशाहीचा अपमान आहे असं निवडणूक आयुक्त म्हणाले. विरोधकांच्या व्होट चोरीच्या आरोपांवर निवडणूक आयोगानं तीव्र आक्षेप नोंदवलाय. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी राहुल गांधींचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला. ज्ञानेश कुमार म्हणाले, सर्व मतदारांना गुन्हेगार ठरवलं जात आहे. काही लोकांनी मत चोरीचे आरोप केले. आम्ही त्यांच्याकडं त्याबाबत पुरावे मागितले तेव्हा त्यांच्याकडून उत्तर मिळालं नाही. निवडणूक आयोग अशा आरोपांना घाबरत नाही. निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून मतदारांना टार्गेट केलं जात आहे. यावर निवडणूक आयोगाला गप्प राहणं शक्य नाही असं ज्ञानेश कुमार यांनी म्हटलं. राहुल गांधी यांनी पीपीटी प्रेझेंटेशनद्वारे व्होट चोरीचा आरोप केला. याला उत्तर देताना मुख्य निवडणूक आयुक्तांनी तो डेटा आमचा नाही असा दावा केला. ज्ञानेश कुमार म्हणाले, निवडणूक आयोगाचा डेटा नसलेली पीपीटी दाखवणं, चुकीचं विश्लेषण करणं, एका महिलेनं दोनदा मतदान केलं असं म्हणणं हे अतिशय गंभीर आरोप आहेत. निवडणूक आयोग अशा आरोपांवर प्रतिज्ञापत्राशिवाय कारवाई करू शकत नाही. मतचोरीच्या आरोपांवर प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल किंवा देशाची माफी मागावी लागेल. याशिवाय तिसरा कोणताही पर्याय नाही. जर सात दिवसांच्या आत प्रतिज्ञापत्र मिळालं नाही तर याचा अर्थ असा की हे सगळे आरोप निराधार आहेत, असं काउंटर राहुल गांधींनी केलेल्या आरोपांवर निवडणूक आयोगाकडून करण्यात आलंय. राहुल गांधी यांनी आपल्या पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावर आरोप करत अनेक मतदारांची ओळखपत्र दाखवली होती. तसंच आयोग पोलिंग बूथवरचे सीसीटीव्ही फुटेज का दाखवत नाही असा प्रश्नही विचारला होता. यावर निवडणूक आयोगाकडून उत्तर देण्यात आलं. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार म्हणाले, अनेक मतदारांचे फोटो त्यांच्या परवानगीशिवाय माध्यमांसमोर सादर करण्यात आले, त्यांच्यावर आरोप करण्यात आले, त्यांच्या फोटोचा वापर करण्यात आला. निवडणूक आयोगानं कोणत्याही मतदाराचं, मग ती आई असो, सून असो किंवा मुलगी असो, असे सीसीटीव्ही व्हिडिओ शेअर करावेत का ज्यांची नावं मतदार यादीत आहेत तेच आपला उमेदवार निवडून देण्यासाठी मतदान करतात, असं ज्ञानेश कुमार यांनी म्हटलं. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर जे व्होट चोरीचे आरोप केले त्यावरही निवडणूक आयोगाकडून उत्तर देण्यात आलं. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेत एक कोटींपेक्षा जास्त कर्मचारी, दहा लाखांपेक्षा जास्त बूथ लेव्हल एजंट आणि उमेदवारांचे वीस लाखांहून अधिक पोलिंग एजंट काम करतात. इतक्या लोकांसमोर इतक्या पारदर्शक प्रक्रियेत कोणत्याही मतदाराच्या मताची चोरी होऊ शकते का, असा सवाल निवडणूक आयुक्तांनी केला. ज्ञानेश कुमार पुढे बोलताना म्हणाले की मतदारांची मसुदा आणि अंतिम यादी पक्षांसोबत शेअर केली जाते. यानंतरही जर काही चूक राहिली असेल तर जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील केलं जातं, तिथून राज्य निवडणूक आयुक्तांकडे अपील केलं जातं. अंतिम यादीनंतर निवडणुका घेतल्या जातात. त्यानंतर ही यादी उमेदवारांना मतदान केंद्रानुसार दिली जाते. मतदान झाल्यावर पोलिंग पार्टी पोलिंग एजंटला नॉमिनेट करते. पोलिंग एजंट ते सगळं पाहतो आणि त्यानंतरच तो आक्षेप घेऊ शकतो. ह्यानंतर निकाल येतो. ही एक विकेंद्रित प्रक्रिया आहे, असं आयुक्तांनी सांगितलं. मुख्य निवडणूक आयुक्तांनी राहुल गांधी यांच्या आरोपांच्या टायमिंगवर सुद्धा सवाल उपस्थित केले. ते म्हणाले, संविधानानुसार निवडणुका घेणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. आम्ही आठशे लोकांचा गट आहोत. यात अनेक अधिकारी आणि पक्ष सहभागी आहेत. त्यानंतरही मतमोजणीच्या पंचेचाळीस दिवसांच्या आत न्यायालयात जाऊन आक्षेप नोंदवता येतात. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर कोणत्याही पक्षाला त्यात कोणतीही चूक आढळली नाही. त्यामुळं आज आरोप करण्यामागचा हेतू काय आहे हे सगळ्या जनतेला समजतं, असं ज्ञानेश कुमार म्हणाले. राहुल गांधी यांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीत मतदानात तफावत असल्याचे आरोप केले होते. यावर उत्तर देताना मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार म्हणाले, जेव्हा ड्राफ्ट यादी होती तेव्हा दावे आणि हरकती वेळेवर सादर केल्या गेल्या नाहीत. निकाल आला तेव्हा असं म्हटलं गेलं की हे चुकीचं आहे. निवडणुका होऊन आठ महिने झालेत. आजपर्यंत महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना पुराव्यासह एकाही मतदाराचं नाव मिळालेलं नाही, असं ज्ञानेश कुमार म्हणाले. राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात शेवटच्या तासात इतकं मतदान कसं झालं असा सवाल केला होता. यावर ज्ञानेश कुमार म्हणाले की जर मतदान दहा तासांसाठी झालं तर दर तासाची सरासरी दहा टक्के आहे. कोणतीही गोष्ट दहा वेळा किंवा वीस वेळा बोलली तर ती खरी ठरत नाही. सूर्य फक्त पूर्वेलाच उगवतो, कोणी म्हटलं म्हणून तो पश्चिमेला उगवत नाही, असा टोला त्यांनी राहुल गांधी यांना लगावला. निवडणूक आयोगावर बिहारमध्ये निवडणुकीच्या आधी एस आय आर प्रक्रिया राबवल्यावरून विविध आरोप होत आहेत. या आरोपांवर उत्तर देताना मुख्य निवडणूक आयुक्त म्हणाले की गेल्या दोन दशकांपासून मतदार यादीत सुधारणा करण्याची मागणी होती. त्यामुळं बिहारमधून एस आय आर सुरू करण्यात आलं. या प्रक्रियेत राजकीय पक्षांनी नामांकित केलेल्या बी एल ओ आणि बी एल एनं एकत्रितपणे मसुदा यादी तयार केली आहे. जेव्हा ती तयार केली जात होती तेव्हा सर्व राजकीय पक्षांच्या बी एल एंकडून स्वाक्षरी करून त्याची पडताळणी करण्यात आली. सर्व राजकीय पक्ष आणि मतदार त्यातली त्रुटी दूर करण्यासाठी योगदान देत आहेत.
जे मतदार एक जुलै किंवा एक ऑक्टोबरला अठरा वर्ष पूर्ण करणार आहेत अशा एक लाख मतदारांनीही अर्ज केलेत असं ज्ञानेश कुमार म्हणाले. बिहारमधल्या एस I आरच्याच मुद्द्यावर पुढे बोलताना ते म्हणाले की एस I आरमधली त्रुटी दूर करण्यासाठी अजूनही पंधरा दिवस बाकी आहेत. निवडणूक आयोगानं सर्व पक्षांना आणि बी एल एंना येत्या पंधरा दिवसात फॉर्म भरून यादीतल्या त्रुटी कळवण्याचं आवाहन केलंय. आयोगाचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले आहेत. सर्व B L O, B L A आणि मतदार जमिनीवर एकत्र येऊन काम करतायत असं मुख्य निवडणूक आयुक्तांनी सांगितलं. निवडणूक आयोग बिहार निवडणुकीच्या आधीच एस I R प्रक्रिया का राबवतोय असा सवाल विरोधी पक्षांकडून वारंवार विचारला जातोय. यावर उत्तर देताना मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार म्हणाले की मतदार यादी निवडणुकीआधी दुरुस्त करावी की निवडणुकीनंतर? प्रत्येक निवडणुकीआधी मतदार यादी दुरुस्त करावी लागेल असं लोकप्रतिनिधित्व कायदा सांगतो. ही निवडणूक आयोगाची कायदेशीर जबाबदारी आहे. बिहारमधल्या एस I आरवर विरोधी पक्षांचा आणखी एक आक्षेप आहे की ही प्रक्रिया राबवताना आयोग एवढ्या कमी काळात बिहारच्या सात कोटींपेक्षा अधिक मतदारांपर्यंत पोहोचू शकेल का? यावर उत्तर देताना ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं की हे काम चोवीस जूनला सुरू झालं होतं. संपूर्ण प्रक्रिया वीस जुलैपर्यंत पूर्ण झाली आहे. निवडणूक आयोगाच्या या पत्रकार परिषदेनंतर यावर काँग्रेसकडून सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. काँग्रेस नेते जयराम रमेश म्हणाले की निवडणूक आयोगाचा पक्षपातीपणा पूर्णपणे उघड झालाय. राहुल गांधी जे काही बोलले ते आयोगाच्या डेटावर आधारित आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांनी राहुल गांधींच्या प्रश्नांना कोणतंही अर्थपूर्ण उत्तर दिलं नाही. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यात भेदभाव करत नाही असा निवडणूक आयोगाचा दावा एक जोक आहे असं जयराम रमेश यांनी सांगितलं. सध्या तरी राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेले आरोप आणि आता याला आयोगानं दिलेलं उत्तर याची चांगली चर्चा होते. पण अजूनही एक मुद्दा असा आहे की निवडणूक आयोगानं पत्रकार परिषदेत कुठेही राहुल गांधी यांचं नाव घेतलं नाही. त्यामुळं निवडणूक आयोग राहुल गांधी यांचं थेटपणे नाव घ्यायला घाबरतोय का अशाही चर्चा आता सुरू झाल्या आहेत. आयोगानं राहुल गांधी यांना प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी सात दिवसांचा अल्टिमेटम आयोगाकडून देण्यात आलाय. आता या सात दिवसात राहुल गांधी प्रतिज्ञापत्र सादर करतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.